श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 24 मार्च 2024 या दिवशी आलेली आहे होळी. तर ही होळी पौर्णिमा या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे की आपण होळी ही नक्की कधी आपण साजरी करायची आहे, त्याचे काही नियम आहेत का, असे बरेच जणांना प्रश्न पडलेला आहे. आपण यावर्षी होळी साजरी करायची की नाही करायची, असे देखील बरेच जणांना प्रश्न पडलेले आहेत. तसेच होळीच्या दिवशी जे चंद्रग्रहण लागलेलं आहे, तर अशा कोणत्या राशी आहेत की त्यांच्यासाठी हे चंद्रग्रहण खूप असे शुभ मानले आहेत, त्यांचे सुखाचे दिवस येणार आहेत, तर अशा कोणत्या राशी आहेत, तर ती देखील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर दरवर्षी होळी ही फाल्गुन महिन्यामध्ये येत असते आणि फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेलाच चंद्रग्रहण आलेलं आहे. पौर्णिमा कधी लागते, तर बघा, पौर्णिमा ही 24 तारखेला म्हणजे सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी पौर्णिमा ही लागणार आहे आणि 25 तारखेला दुपारी 12 वाजून 29 मिनिटापर्यंत ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणून 24 मार्चला रात्री आपण होळीचे दहन हे करायचे आहे. तर होळी ही आपण अगदी आनंदाने उत्साहाने साजरी करू शकतो, कारण 25 तारखेला सकाळी चंद्रग्रहण लागणार आहे. परंतु हे जे चंद्रग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाही. यामुळे कोणतीही मनामध्ये शंका न ठेवता होळी ही आपण अगदी आनंदाने उत्साहाने साजरी करायची आहे. तसेच चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो, ही एक खगोलीय घटना आहे, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये हे खूप अशुभ मानले जाते. खगोलशास्त्रामध्ये जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये येते, पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्याने चंद्रग्रहण दिसते. तसेच वैद्यकीय ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचा पृथ्वीसह मानवी जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होत असतो. या वर्षातलाच पहिला चंद्रग्रहण हा होळीच्या दिवशी असणार आहे. 2024चं पहिलं चंद्रग्रहण हे 24 मार्चला आहे. तर 2024चं हे पहिलं चंद्रग्रहण काही राशीच्या लोकांसाठी खूप फलदायी ठरणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत, तर ते आपण आता जाणून घेऊया. तर तब्बल 500 वर्षांनी केदार राजयोग बनल्याने या राशी होणार गडगंज श्रीमंत. लक्ष्मी कृपेने बलाढ्य धनलाभ होण्याची शक्यता आहे. हा ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह विशिष्ट कालावधीत राशी परिवर्तन करून शुभ आणि अशुभ योग तयार करतात, ज्याचा प्रभाव पृथ्वीवर दिसून येतो. तसेच हे ग्रह काही योग असे बनवतात जे अनेक वर्षांनी तयार होतात. यातच आता तब्बल 500 वर्षांनी केदार राजयोग निर्माण झाला आहे. यावेळी 7 ग्रह 4 राशीत विराजमान असल्याने हा शुभ योग घडून आला आहे. या योगाचा सर्व राशींच्या लोकांवर प्रभाव दिसून येणार आहे. पण 3 राशी अशा आहेत ज्यांना या काळात अपार धन आणि सुख समृद्धी लाभण्याची शक्यता आहे. त्या 3 राशी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर केदार राजयोग मेष राशींसाठी फायदेशीर ठरू शकतो. तुमच्या राशीच्या स्थानी मंगळ, शुक्र आणि बुध विराजमान आहेत, तर सूर्य 10व्या भावात विराजमान आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. या राशीच्या लोकांना राजलक्षणे राजयोगामुळे करिअरमध्ये अपेक्षित यश मिळणार आहे. तुम्ही खूप दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर यावेळी तुम्हाला उत्तम संधी मिळू शकते. परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तसेच दुसरी रास म्हणजे मिथुन राशी. तर मिथुन राशीच्या लोकांसाठी केदार राजयोग वरदानच ठरू शकतो. कारण बघा, सूर्यदेव या राशींच्या अष्टमी स्थानी असून शनिदेव 11व्या भावात भ्रमण करत आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरदारांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्न वाढण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. कुटुंबातील वातावरण चांगले राहण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना राजलक्षणे राजयोगाच्या प्रभावामुळे राजासारखे फळ मिळणार आहे. तुमची मिळकत वाढणार आहे आणि तुम्ही त्यानुसार स्वतःवर खर्च देखील करणार आहात. तसेच तिसरी रास म्हणजे तूळ रास. तर केदार राजयोग तूळ राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभच लाभ मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला फायदाच होऊ शकतो. व्यापाऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमचे अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात कौटुंबिक वातावरण आनंदी असू शकते. चौथी रास म्हणजे वृश्चिक. तर शुक्र मंगळ युतीमुळे वृश्चिक राशीचे लोक धनवान होतील आणि तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. होळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांची कमाई फार चांगली होईल. तुम्हाला जबरदस्त धनलाभ देखील होईल.
नवीन वाहन, मालमत्ता खरेदी करू शकता. घरी नवीन कार येईल. कुटुंबात सुख शांती येईल. धन आणि गुंतवणुकीशी संबंधित योजना यशस्वी होतील. पाचवी रास म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशीच्या लोकांना शुक्र मंगळ युती करिअरशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी देईल. ज्या बातमीची तुम्ही अनेक दिवसांपासून वाट पाहत आहात ती बातमी तुम्हाला यावेळी मिळेल. भागीदारात व्यवसाय सुरू करू इच्छित असल्यासाठी ही वेळ चांगली आहे. धनवृद्धी होईल आणि तुम्ही काही पैसे भविष्यासाठी बचतही कराल. ज्याच्या घरी विवाहयोग्य लोक आहेत त्यांना चांगले स्थळ येईल. करिअरबद्दल तुम्ही समाधानी असाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या 5 ज्या राशी आहेत तर त्या राशींचे भाग्य हे चमकणार आहे. त्यांच्या इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होणार आहेत. तर ही होळी तुम्हाला सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.